राजकीय दबावातून साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोतीराम निकम यांची बदली झाली असून त्यांची तात्काळ बदली रद्द करावी अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांसह विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. निवेदनातून नमूद करण्यात आले की साक्री पोलीस स्टेशनचा पदभार घेताच पोलीस निरीक्षक मोतीराम निकम यांनी गुन्हेगारी वृत्तीच्या विरोधात कठोर पावले उचलत घडलेल्या गुन्ह्यांची उकलही जलद गतीने केली आहे. आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांनी साक्री शहराचं वातावरण शांत ठेवण्याची अहोरात्र मेहनत घेतली. अशातच काही स्थानिक नेत्यांसह आमदारांच्या वतीने त्यांच्यावर दबाव टाकून मनासारखे काम करण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र त्याला निकमांनी दाद न दिल्यानेच राजकीय दबावातून त्यांची बदली करण्यात आल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. कसारे गावाच्या व्यापाऱ्याने कसारे बंद करावे, साक्री शहरातील नागरिकांची शांततामय जीवन विस्कळीत करू नये, तसेच त्यांच्या या कृत्याला आमचा विरोध असल्याचे देखील निवेदनातून नमूद करण्यात आले आहे. यावेळी भाजपा साक्री विधानसभा प्रमुख इंजिनियर मोहन सूर्यवंशी, भाजपाचे बापू गीते, विजय भोसले, मनसेचे धीरज देशले, शेतकरी संघाचे शिरीष सोनवणे, शेतकरी संघाचे प्रदीप नांद्रे यांच्यासह विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो परवा साक्री तालुक्यात जी घटना घडली, पोलीस PI Motiram Nikam त्यांच्या कर्तव्य बजावत असताना त्यांनी एक गाडी अडवली, त्यात त्यांची चौकशी केली. अशा 30 गाड्या अडवल्या आणि त्यांची चौकशी झाली. परंतु एका गाडीचं चौकशी सुरू असताना त्या मालकाने तुळशीराम गावित म्हणजे आमच्या साक्री तालुक्याच्या मंजुळा गावितांचे मिस्टर हे काही आमदार नसताना त्यांनी PI Nikam साहेबांना फोनवरून धमकी दिली, आम्ही पाहून घेऊ, हे करू, ते करू, अशा धमकी वजा धमकीच दिले आणि आम्ही पाहून घेऊ, आमचे एकनाथ शिंदे साहेब हे आम्ही त्या गटाचे असल्याने आमचं काही कोणी वाकडं करू शकत नाही आणि आम्ही तुम्हाला इथून काही मागचे काही यांचे जे काही व्यवहार असतात, कारण मी साक्री तालुक्यात जे पाहिलं प्रत्येक डिपार्टमेंटकडे यांचा जे जे मार्च असेल, दिवाळी असेल किंवा काय असेल, हे वसुलीचं काम हे नवरा बायको करत असतात आणि त्यात हा घरी बसून जरी आजारी होते तुळशीराम गावित, परंतु घरी बसून लोकांना डिपार्टमेंटच्या जे HOD आहेत त्यांना परेशान करून त्यांच्याकडे पैशांची डिमांड करत असत. तसंच या साहेबांकडे सुद्धा मला तरी वाटतं यांनी डिमांड केलेले होते बदलीसाठी, ते काही राहिलेले पैसे असतील किंवा काही असतील त्यासाठी प्रत्येक मी इथं कार्यकारी अभियंता इरिगेशनचे आहेत, तिथं निजामपूरचे API आहेत, पिंपळनेरचे API आहेत आणि जे HOD आहेत यांच्याकडनं हे वसुलीचं काम यांचं सुरू आहे. आणि ज्यांनी दिलं नाही तर मग त्या अनेक ऐनकैन प्रकारे कुंभांड रचून त्यांना बदनामी करायचं आणि आपला कार्यभाग उठवायचा, अशा पद्धतीने यांचं काम सुरू आहे.
मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी मागणी हिवाळी अधिवेशन करणाऱ्या नितेश राणेंच्या विरोधात धुळ्यातील मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. त्यांच्या विडंबनात्मक प्रतिमेचे पोस्टर झळकावत जोडे मारो आंदोलन करत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. राणेंसह राज्य सरकारच्या विरोधात केलेल्या घोषणाबाजीमुळे क्युमन क्लबचा परिसर चांगलाच दणाणून गेला आहे. नितेश राणे यांनी त्यांच्यापुरताच बोलावं, संपूर्ण मराठा समाजाचा ठेका त्यांना आम्ही दिला नाही. मनोज जरांगे पाटील हेच आमचे नेते असून राणेंनी मराठा आरक्षण या प्रश्नात लुडबुड करू नये आणि मराठा आरक्षणाविषयी सहकार्य केल्यास त्यांचे स्वागतच करू. मात्र त्यांच्या तोंडी पक्षाची भूमिका असून ते वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने मराठा समाजाविरुद्ध भूमिका घेत असल्याची टीका मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते भानुदास बगदे यांनी केली आहे. यापुढे राणेंनी मराठा समाजाविरोधी भूमिका घेतल्यास त्यांच्या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील आंदोलकांनी केला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून राणे पिता पुत्र मराठा आरक्षण विरोधी जाहीर भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून महाराष्ट्रभरात राणेंच्या विरोधात मराठा समाजाकडून आक्रमक आंदोलन केली जात आहे. राणेंची ही भूमिका भाजपाची आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. या प्रसंगी मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, निंबा मराठे, विनोद जगताप, दीपक रवंदळ, हरिश्चंद्र वाघ, राजेंद्र काळे, संदीप पाटोळे, मनोज ढवळे, भैया शिंदे, प्रमोद साळुंखे, हेमंत भडक, प्रकाश गिरमकर, प्रभाकर वाघ, वीरेंद्र मोरे, कैलास वाघारे, भूषण बागुल, पप्पू माने यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात नितेश राणेंनी जी चुकीची भूमिका मांडली याबद्दल आज धुळे शहरातून त्यांचा तीव्र स्वरूपात निषेध करण्यात आला. कारण मराठा योद्धा श्री माननीय मनोज जरांगे पाटील साहेब त्यांचा एकेरी उल्लेख केला आणि असं नितेश राणे सांगतो की मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण द्यावा नाही, कारण जात संपून जाईल. अशी कोणतीही जात संपली नाही. ज्यांना ओबीसीत टाकलेलं आहे त्या सगळ्या जाती आज बी त्या जातीतच आहे, फक्त ओबीसीच्या सवलती सगळ्या जाती घेत आहेत. पण मराठा समाजाच्या संदर्भात अशी दुहेरी भूमिका राज्य सरकार मांडत असेल नितेश राणेच्या माध्यमातून, तर आम्ही राज्य सरकार आणि नितेश राणेला एक सल्ला देतो, तुम्ही चुकीच्या पद्धतीने मराठा आरक्षणाला भरकडू नका, अन्यथा संयमी समाज हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल. याला जबाबदार हा नितेश राणे आणि राज्य सरकार राहील. कारण तू वेळोवेळी एकेरी भूमिका वागतो. आमची संस्कृती नाही मराठा समाजाची सन्मानाने प्रत्येकाला बोलायचं, पण हे घरातून संस्कार लागतात. त्या नारायण राणेला संस्कार नसेल तर तुझ्यात बी संस्कार नसेल. हे आज तुला या संदर्भात इशारा देतो, याच्या पुढं घाणेरड्या शब्दात तुझा समाचार घेतला जाईल मराठा समाजातर्फे. आज तुला हा मराठा समाज धुळेतर्फे इशारा आहे.
आमदार नितेश राणे यांनी जे काल विधानसभेत मराठा समाजाविरोधी वक्तव्य केलं आणि आमचे नेते माननीय जरांगे पाटील साहेब यांच्याबद्दल एकेरी भाषेत जे वक्तव्य केलेलं आहे, तर त्यांनी त्यांच्यापुरता बोलावं, पण संपूर्ण मराठा समाजाचा ठेका आहे राणे साहेबांना आम्ही दिलेला नाही आहे. आमचे नेते फक्त एकच आहेत, मनोज जरांगे पाटील. त्याच्यामुळे राणे साहेबांनी आरक्षणाच्या प्रश्नामध्ये लुडबुड न करता आरक्षण मराठ्यांना कसं मिळावेल यासाठी जर त्यांनी सहकार्य केलं तर आम्ही त्यांचं सहकार्य पण घेण्यास तयार आहे. पण राणे साहेब हे स्वतःची भूमिका न मांडता आपल्या पक्षाची कदाचित भूमिका मांडत असतील किंवा राणे साहेबांना त्यांच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी कोणीतरी सांगितलं असेल की तुम्ही मराठा विरोधी भूमिका घ्या आणि त्या भूमिकेतून राणे बोलतायत का, असं आम्हाला या ठिकाणी शंका यायला लागलेली आहे. तर ज्यावेळेस माळी समाज असेल, चौधरी समाज असेल किंवा इतर अनेक जाती, 325 जाती ह्या OBCमध्ये गेल्या, त्याच्यामुळे कोणतीही जातीचं नाव पुसलं गेलेलं नाही आहे. तसं मराठा समाजाला जर सरसकट कुणबीमध्ये आरक्षण दिलं तरी मराठा नाव हे कधी मिटणार नाही आहे, हे आपला इतिहास सांगतो. म्हणून या ठिकाणी राणे साहेबांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि आज राणे साहेबांच्या फोटोला प्रतिमा रीतीने जेल रोड धुळे येथे आम्ही जोडमार आंदोलन केलेलं आहे आणि राणे साहेबांना आवाहन करतो की याच्यापुढे मराठा समाजाला डिचवायचं काम करू नका, अन्यथा मराठा समाज आपल्या विरुद्ध तीव्रतेने आंदोलन करतील.
जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अश्विनी पाटील यांचा अध्यक्ष पदाचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. पक्षश्रेष्ठीच्या आदेशाने राजीनामा दिला आहे. अध्यक्ष पदाच्या कार्यकाळात चांगले काम केले असून पक्षश्रेष्ठीच्या आशीर्वादानेच अध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान मिळाला होता, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत मावळत्या जिल्हा परिषद अध्यक्ष अश्विनी पाटील यांनी दिली आहे. अश्विनी पाटील यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्याकडे अध्यक्षपदाचा प्रभारी पदभार असणार आहे. अध्यक्षपदाचा कार्यकाळ पूर्ण होऊनही अश्विनी पाटील या राजीनामा देत नसल्याने पक्षातील सदस्यांनी अध्यक्षांच्या राजीनाम्यांसाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे तक्रारी केल्या होत्या. त्यामुळे वरिष्ठांच्या आदेशानेच अध्यक्षांनी राजीनामा दिला असल्याची चर्चा दबक्या आवाजात जिल्हा परिषदेत सुरू होती. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सर्वसाधारण महिला राखीव असल्याने अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागते याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. या प्रसंगी मावळत्या अध्यक्षा अश्विनी पाटील, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, अरविंद जाधव आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशजी महाजन साहेब यांच्या आशीर्वादाने व जिल्ह्याचे नेते खासदार डॉक्टर सुभाष भामरे साहेब, आमदार अमरीशभाई पटेल साहेब, आमदार जयकुमार रावल साहेब यांच्या आशीर्वादाने खूप कमी वयात धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी मला विराजमान होता आले, हे मी माझे भाग्य समजते. माझे सासरे प्राध्यापक अरविंद जाधव यांनी गेल्या 30 वर्षापासून पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम केले, त्याचीच पावती मला अध्यक्ष या रूपाने मला मिळाली आहे. ऑक्टोबर 2022 ते डिसेंबर 2023 या 14 महिन्याच्या कार्यकाळात मला खूप चांगले काम करता आले. पक्षाच्या ध्येय धोरणाचा आदर करीत मी स्वखुशीने अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सांगवी पोलिसांनी मध्य प्रदेशातून निघालेल्या गुटख्याच्या वाहनाला हाताखेडजवळ पकडत वाहनासह 62,40,080 रुपयांचा गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत अजित शरीफ वय 40 राहणार अंजनपूर जिल्हा नुहू हरियाणा असे ताब्यात घेतलेल्या चालकाचे नाव आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याला अधिक विचारपूस केली जात आहे. या कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणले आहे. पोलिसांनी सदरचा गुटखा जप्त केला आहे. अन्न व औषध प्रशासनाला बोलविण्यात आले असून पुढील कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
काल रात्री एक गोपनीय बातमीवरून MH 55 X 6913 हा एक मोठा कंटेनर गोपनीयरित्या बातमीवरून आपण पकडला होता. तर त्याच्यामध्ये आपल्याला सनकी आणि रॉयल असे दोन गुटखा जे इलिगल आहेत, कुठेही त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग वगैरे काहीही नाही, या प्रकारचे दोन गुटख्याचे मोठे कंटेनर्स आपल्याला मिळालेले आहेत. त्याच्यापैकी रॉयलचे आपल्याकडे एकूण 52 असे मोठे गट्टे मिळाले, त्याची प्राईस अंदाजे 30 लाख रुपये आहे आणि सनकीचे 26 गट्टे आहेत, त्याची प्राईस 12 लाखच्या आसपास आहे. असा एकूण 42 लाख, 42.5 लाखाच्या आसपास हा गुटखा आपण जप्त केलेला आहे. 20 लाखाचा मोठा कंटेनर आहे, त्याच्यामुळे असं 62 लाखाच्या आसपास हा मुद्देमाल आज आपण जप्त केलेला आहे. याचा जो ड्रायव्हर आहे अझीज शरीफ, हा हरियाणाचा आहे आणि त्याने इंदोरवरनं हा सगळा माल भरला असं प्रथमदर्शनी कळलेलं आहे आणि हा भिवंडी येथे हा माल ड्रॉप करणार होता. तर त्या अनुषंगाने आपण आता संबंधित मालकाला देखील FIRमध्ये त्याचं नाव घेत आहोत आणि पुढील कारवाई याच्यामध्ये करत आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगवी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे, पोलीस उपनिरीक्षक विजय पाटील आदींनी केली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. जुन्या पेन्शन योजनेसह इतर मागण्याकरिता जिल्ह्यातील सरकारी आरोग्य कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. यावेळी सरकारी आरोग्य कर्मचारी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. संपादरम्यान आरोग्य सेवा विस्कळीत होऊ नये यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा शल्य चिकित्सकांना पत्र दिले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरू राहणारच असल्याचा इशारा देखील सरकारी आरोग्य कर्मचाऱ्यांनी राज्य शासनाला दिला आहे. जिल्ह्यातील हजारो कर्मचारी या बेमुदत संपात सहभागी झाले आहे. जिल्ह्यातील सर्व सरकारी आरोग्य कर्मचारी संपावर गेल्याने जिल्हाभरातील शासकीय रुग्णालयात सुकसुकाट दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आरोग्य सेवेवर ताण पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र संपावर जाण्यापूर्वी आरोग्य सेवा विस्कळीत होऊ नये याकरिता सरकारी आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा शल्य चिकित्सकांना पत्र दिले आहे.
नमस्कार, मी प्रतिभा घोडके, महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष. आपल्या सांगू इच्छिते की आज जो आम्ही 14 डिसेंबर रोजी बेमुदत संप करत आहोत. तर याची पार्श्वभूमी अशी आहे की पहिला मुद्दा आमचा असा आहे की जुनी पेन्शन ही लागू झाली पाहिजे आणि ती गव्हर्नमेंटला ती लागू करावीच लागेल. तसेच आमच्या बक्षी समितीमध्ये आमच्या परिचारिकाचा काही संवर्ग आहे, त्याच्यावर अन्याय झालेला आहे, तरी बक्षी समितीने त्यामध्ये आम्हाला सामील करून घ्यावे. त्याप्रमाणे जे केंद्राप्रमाणे जो आमचा रिस्क अलाउन्स असतो, तो रिस्क अलाउन्स आम्हाला महाराष्ट्र शासनाने द्यावा, हीच महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे. आणि तसेच कंत्राटी पद्धत जी आहे ती देखील बंद केली पाहिजे आणि आमची जुनी पेन्शन योजना नवीन लोकांना ही लागू केलीच पाहिजे, असे आम्ही शासनाला आवाहन करीत आहोत. आजच्या 14 तारखेपासून जो आम्ही संप पुकारला आहे तो बेमुदत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा संप हा चालूच राहणार आहे. यासाठी आम्ही यापूर्वीच जिल्हा शल्यचिकित्सक सरांना आरोग्य सेवा विस्कळीत होऊ नये यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून आम्ही जर याला संपात उतरत आहोत तर त्याचे जे नियोजन आहे ते जिल्हा शल्यचिकित्सक सर म्हणजे आमचे वरिष्ठ इथले प्रशासन ते करेल आणि याची जबाबदारीसुद्धा त्यांची आहे. या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील जवळजवळ म्हणजे हजारोने कर्मचारी सहभागी झालेले आहेत.